INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है. जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे जिल्हा संघटक श्री नथुबाबा जगताप व युवा सेनेचे महानगर प्रमुख सनीदादा दत्तूजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव कॅम्पात शिवसेना युवा सेनेतर्फे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा धुळे मतदारसंघात खासदार म्हणून निवडून आल्यामुळे जोरदार फटाके व मिठाई एकमेकांना भरवत जल्लोषात स्वागत करण्यात आले. या विजयाचे शिल्पकार मतदारसंघातील जनता जनार्दन व किंगमेकर श्री डॉक्टर अद्वय आबा हिरे साहेब असे भाषणातून महानगर प्रमुख सनीदादा जगताप यांनी सांगितले. यावेळी नथुजी बाबांनी शोभाताई मतदारसंघात विकास कामे करून मतदारसंघाचा कायापालट करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, पदाधिकारी, युवसैनिक उपस्थित होते. जय महाराष्ट्र. शोभाताईंना निवडून आल्यामुळे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शोभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सम्माननीय उपनेते अद्वय आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्तू बाबा जगताप तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर महाविकास आघाडीचा. महाराष्ट्राची आई कुलस्वामी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य देव छत्रपती शिव महाराज शिवाजी महाराज, तमाम हिंदुस्थानचे दैवत सरसेनापती हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माजी पर्यावरण मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब, आमचे शिवसेनेचे उपनेते अद्वय आबा हिरे साहेब, तसेच महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख प्रमुख पदाधिकारी जसे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शरदजी पवार साहेब, काँग्रेसचे राहुलजी गांधी साहेब, तसेच सोनियाजी गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, तसेच आज या विजय उत्सवाप्रसंगी आपण एकमेकांना मिठाई भरव भरवतोय. याचं कारण असं आहे की आज आपल्याला धुळे लोकसभा मतदारसंघातून आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने, परिश्रमाने आणि विकासाची एक दूरदृष्टी घेऊन चालणाऱ्या शोभाताई बच्छाव यांच्या रूपाने आज मालेगावला आपल्या काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा खासदार विजय झालेला आहे. ती त्याचं फक्त सगळ्यात श्रेय जे असेल ते आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांना, युवकांना, तसेच सगळ्यांनी हिराहिरीने सहभाग घेऊन मिळून काम केलेल्यामुळे शोभाताई या या विजयापर्यंत पोहोचू शकल्या. आणि या याच विजयाने जसं शोभाताईंचं नाव आहे शोभाताई दिनेशजी बच्छाव, तर खऱ्या अर्थाने आज या धुळे लोकसभा मतदारसंघाची शोभाताई बच्छाव यांनी शोभाच वाढवलेली आहे. आणि इथून पुढे धुळे लोकसभा मतदारसंघात धर्म जातीचं किंवा धर्माचं राजकारण होणार नाही, तर ते विकासाचं राजकारण होईल. आणि या विकासाचं राजकारण होत असताना सर्वच महाविकास आघाडी शोभाताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहील. अशाच या सगळ्या निवडणूक प्रक्रियेत असताना आम आमच्या शिवसेनेचे उपनेते आदरणीय उद्धवजी साहेब पक्षप्रमुख तसेच आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते आदरणीय खासदारजी संजयजी राऊत साहेब यांच्या आदेशाने आमची महाविकास आघाडीची तसेच घटक पक्ष म्हटले तर राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस, आर पी I आणि वंचित बहुजन आघाडीचाही आम्हाला चांगली साथ मिळाली. आणि अशाच पद्धतीने आमचे जे सर्व पदाधिकारी शिवसेनेचे यांनी अतोनात परिश्रम घेतले. यात आमचे शिवसेनेचे उपनेते जरी आज मध्ये असले पण खऱ्या अर्थाने आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, किंग मेकर फक्त ओनली वन आजोबा आबासाहेब हिरे आहे. आणि आजोबा आबा आजोबा आबांच्या रूपाने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला आज हा विजयश्री खेचून आणण्यात आपल्याला यश मिळाले आहे. या प्रसंगी या सगळ्या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे प्रचार धुरा असेल, बूथ प्रमुखांची सगळे मिटिंगचं कार्यक्रम लावून असेल, बूथ प्रमुखांची नेमणूक करणं असेल, गावोगावी भेटी देणं असेल, याच्यामध्ये आमचे जिल्हा संघटक माननीय श्री नथुजी बाबा जगताप, तसेच आमच्या शिवसेनेचे तालुका तालुका प्रमुख रामाजी मिस्त्री, तसेच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रमोदजी शुक्ला, तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख जितूजी देसले आणि तुमच्या सर्वांच्या साथीने मित्रांनो या युवा सेनेचे सर्व पदाधिकारी मी स्वतः रणरणत्या उन्हामध्ये सगळं तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने फिरून हा आपण धुळे लोकसभा मतदारसंघ आपल्याला जी जिम्मेदारी दिलेली होती ती आपण पिंजून काढत होतो आणि पार पाडत होतो. मग त्याच्यात आपले सगळे आपले आपल्या पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, जसं आपल्या कॅम्पा कॅम्प भागातून अनिल काका असतील, भगवान काका व्यवहारे असतील, सुभाष भाऊ असतील, प्रकाश काका गायकवाड असतील, यांनी यांच्या यांच्या पद्धतीने यांना जसा जसा वेळ मिळेल आज आपण सगळ्यांनी, आपण जरी युवा असलो पण यांच्या वयामानानुसार यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती खरंच वागण्याजोगी आहे आणि त्यांचा सत्कारच करण्याजोगी सर्वांची आहे. तर त्याच्यात आपण सर्वांनीच या विजयात खूप मोठी भर पाडली, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. आता इथं पुढे धुळे लोकसभा मतदारसंघात आपल्याला जास्तीत जास्त विकास कामं करून घ्यायचे आहे आणि या जातीय शक्तींना दूर ठेवून आपल्याला विकासाचं राजकारण या धुळे लोकसभा मतदारसंघात आदवय आबा साहेब उपनेते तसेच शोभाताई बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली तसेच आपले शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सगळ्या आगामी निवडणुका आपल्याला लढायच्या आहे. मी सगळ्यात जास्त आमच्या आजोबा आबांचं आणि हिरे कुटुंबियाचे हे मानतो. या लोकसभा मतदारसंघात आज आजोबा आबांनी तर दाखवूनच दिलेलं आहे. आमच्या उद्धव साहेबांचा तर आमच्यावर आशीर्वाद होताच होता, पण या ठाकरे ब्रँड हा धुळे लोकसभा मतदारसंघात चाललाच आहे. त्याच्याबरोबरच त्याच्या बरोबरीला हिरे ब्रँडनी शोभाताई बच्छाव यांच्या विजयात शोभा वाढवलेली आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.